सोबत आहे आणि जे माझ्या वडिलांसोबत काम केलेले लोक आहे त्यामध्ये आज अनेक इतर पक्षातील आमदार साहेब ते असतील, बाकीच्या पक्षातील आमदार साहेब यांनीसुद्धा मला हा म्हणजे फोन करून मला हा शब्द ठेवला की आपण जर थांबलो तर संपून जाईल आणि तुमचं जीवन हे संघर्षातून आलं, शहरासाठी तुम्ही उमेद दिलेली तुझ्या वडिलांनी मा मी, तर त्या दृष्टिकोनातून तुला लढलं पाहिजे असा एक त्यांचा तर निर्णय होता. पण खऱ्या अर्थानं हा रेटा माझा आमच्या भागातील लोकांचा आहे की बाबा दादा जर तुम्ही जर आता स इथं थांबले तर आम्ही कोणाकडे जायचं, आम्ही काय म्हणून बघायचं आणि कोणाला मतदान करायचं. काही तरुण मंडळी काही यांनी तर असा विषय केला की दादा तुम्हाला जर मी शेवटी असं झालं, मला डावलल्यानंतर तीन दिवस घरात होतो मी, बाहेर नाही, कोणाला काही बोललो नाही, काही नाही, थांबलो. पण काही तरुण माझ्याकडे रात्रीच्याला आले सगळेजण एकत्र जमा होऊन आणि त्यांचा विषय असा आला की दादा तुम्हाला जर लढायचं नसेल तर तुमचे कागदपत्र आमच्याकडे द्या आणि तुम्हाला कुठं जायचं अंबड शहर सोडून आणि एक महिनाभर तुम्ही चालले जा, आम्ही आमचं तुमची निवडणुकीवर आम्ही आमच्या हातात घेऊन लढू. असा त्यांचा ज्यावेळेस निरोप आला किंवा बोलण्याचा कल आला माझ्याकडे तर आग्रह, तर मी थोडासा भावनिक झालो आणि लोकांचं जे काही होतं त्या दृष्टिकोनातून मग असा निर्णय घेतला.
बोलण्याचा कल आला, त्यांच्या बोलण्यात आग्रह आला तुमचा.
शेवटी जे होईल लोककल्याणासाठी मी काम करत आलो, लोकांच्या हिताचं काम केलं, मी कधी परिवाराचा हित नाही बघितलं आणि त्यामुळं मी मी म्हणजे आज निर्णय तर माझा आहे डोक्यात, पक्ष काय निर्णय घेईल तो मला नाही सांगता येत, पण मी लोककल्याणासाठी सदैव समोर राहील आणि लढत राहील एवढं माझं निश्चित आहे.
कारण तुम्ही पूर्वीचे म्हणजे सोगरी तुमची वापसी झाली असं म्हणायला एक प्रकारे हरकत नाही, कारण तुम्ही काही दिवसापूर्वी तुमचे वडील असतील, तुम्ही असताना तुमचं संपूर्ण कुटुंब हे राष्ट्रवादी काँग्रेसचे म्हणजे छगनरावजी भुजबळ साहेबांपासून होतं, पण आता नंतर काळांतराने बदलला. पण आता तुम्हाला असं वाटतं की सोगरी परतल्याचा आनंद वाटतोय का
आनंद जरी वाटत असला तर दुःखही वाटतं, कारण भाजपमध्ये काम करताना एक वेगळं हे होतं आणि त्यांचं काम करण्याची पद्धत आपल्याला वरिष्ठ नेत्यावर कोणावर आपला रोष नाही, फक्त विषय असा झाला की डावललं का हे नाही.
पक्ष भाजप सोडतानाच?
आज इकडं आनंद जरी असला मला की एकोणीसशे ब्याण्णवमध्ये ज्यावेळेस शरदचंद्र पवार साहेबांना प्रणव मुखर्जींना काँग्रेसना दिल्लीमधून हकालपट्टी केल्याचं हे केला, त्या दिवशी सगळ्यात अगोदर महाराष्ट्रातला रस्ता रोको कोणी केला असेल तर मी केला होता अंबडमध्ये.
अच्छा,
आणि त्यानंतर पक्ष स्थापन करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या ह्याच्यामध्ये भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली आमच्या कुटुंबानं, माझ्या वडिलांनी आम्ही काम केलेले. आणि पहिली राष्ट्रवादीची स्थापना असेल की पहिला राष्ट्रवादी काँग्रेसचा मेळावा जो मुंबईमध्ये झाला तो सक्सेस करण्यासाठी जो पुढाकार घेतला होता त्यामध्ये आमचा सिंहाचा वाटा होता. आपण त्यांनी आपल्याला ज्या काही गोष्टी मधल्या काळात घडल्या ना त्यानंतर आम्हाला इकडे यावं लागलं. पण या ठिकाणी काम करत असताना त्याच इमानी इतबारे आम्ही ह्या पक्षातही काम केलं. भारतीय जनता पार्टी
म्हणजे पक्ष पक्ष पक्षनिष्ठा सोडले, जिथे गेले तिथं पक्षनिष्ठा सोडली नाही.
सोडली नाही. जिथं गेलो तिथं शंभर टक्के त्यांच्यासोबत राहिलो आणि सेवा करण्याचं काम केलं. लोकहित आणि पक्षाचं नाव कसं वाढेल हे मी कधी आजपर्यंत आम्ही आमच्या कुटुंबाने सोडलं नाही. पण आज ज्या काही गोष्टी घडल्या त्यामुळं परत आम्हाला मला या ठिकाणी या पक्षाकडं रिटर्न यावं लागलं.
मला एक सांगा, तुम्ही ह्या गोष्टी ज्यावेळेस भाजपचा तुम्ही भाजपचा राजीनामा पाठवलाय का सर? पक्ष सदस्याचा राजीनामा वगैरे पाठवलाय का तिकडे? आणि या संदर्भामध्ये तुम्ही भाजप जिल्हाध्यक्ष ग्रामीणचे नारायणरावजी कुचे साहेब असतील, आमदार बी आहेत ते अंबड बदनापूर मतदारसंघाचे, त्यांच्याशी तुमची काही चर्चा वगैरे झाली का या संदर्भात?
नाही, मी ज्या दिवशी उमेदवारी मला संदर्भात त्यांच्याकडून हिंट्स मिळाली की बाबा तुला थांबावं लागतं, किंवा त्यांचं असं म्हणणं होतं की मी दुसऱ्या प्रभागामध्ये लढावं.
हम्म.
माझं मत होतं की बाबा मी जिथं काम करतो, ज्या भागात राहतो, मला त्या ठिकाणी उमेदवारी देण्यात यावी. मला इतर प्रभागामध्ये तुम्हाला उभा करून सनी काय साध्य करायचं हे मला माहीत नाही. पण ज्यांना इथं उमेदवारी दिली माझ्या प्रभागात, तिथं नगराध्यक्ष राहिलेले, त्यांना शहरात कुठेही राहता येत होतं.
तुम्हाला थोडक्यात असं म्हणायचं की तुमच्या प्रभागात तुम्ही तुमच्या प्रभागात काम केलं, काम विकास आहे, त्या आधारावर तुम्हाला लोकांना बोलता येत.
मी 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 प्रभागात काम केलं हे तर शंभर टक्के बरं का. मी मागच्या वेळेस पडलेलो आहे, जनतेमधून निवडणूक लढत असताना मी पडलेलो उमेदवार आहे. पण आमदार साहेबांनी आणि केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी विश्वासाने मला कॉप मेंबर घेतलं आणि त्या कॉप मेंबरच्या निर्णयावर मी शहराच्या दृष्टिकोनातून काम केलं. प्रभागाचं तर शंभर टक्के केलं माझ्या, पण मी शहरामध्ये बदल घडण्याच्या दृष्टिकोनातून जे काही कार्य करायला पाहिजे ते आमदार साहेबाच्या माध्यमातून मी केलं, हे शंभर टक्के केलं मी. पण हा निर्णय घेत असताना की समोरचा व्यक्ती ज्यावेळेस इकडे आले दोन महिने पूर्वी, मी माझं मत होईल त्यांना आपलं welcome आहे, सगळे आले पाहिजे, हे सगळं मान्य होतं. पण ते इतर ठिकाणी त्यांना चान्स होता, त्यांनाही तिथं तुम्ही करायला पाहिजे होतं, पण त्यांनी काय नाही केलं ते मला नाही कळलं. मला मला माझ्याकडेच त्यांचं हे होतं की तू दुसऱ्या ठिकाणी जा.
मी कुठपर्यंत म्हणजे कधीपर्यंत असं करायचं की बाबा माझा भाग सोडायचा, मी दुसरीकडे जायचं,
म्हणजे तुम्हाला आता असं म्हणायचं की सध्याचे भाजप जिल्हाध्यक्ष यांनी तुम्हाला सध्या वापर करून तुम्हाला टाळायच्या ऐवजी ह्या वाढायच्या दुसऱ्या म्हणजे ऑटोमॅटिक साप बिना म्हणजे लाठी बिना तुटे असं काही प्रकार घडलं असं तुम्हाला वाटतंय का?
ते त्यांना माहिती. आपण तर इमाने इतबारे मी त्यांच्यासोबत राहिलो, म्हणजे त्यांना कधी असं दुरून असं पाहिलं नाही आणि मी त्यांना म्हणजे आम्ही परिवार म्हणून असं काम केलं कधी बी.
नाही, एक एकंदर एकंदर
ते आमदार आहे, एका पक्षाचे नेते असं म्हणून नाही, आपण जिथं काम करत गेलो मी ते एका परिवारातले धरत गेलो, पण त्यांनी त्यांना काय वाटलं हे नाही कळलं मला.
नाही, मग तुम्हा तुम्हाला ते तुमची अपेक्षा होती, मग तुम्ही त्यांना तसं बोलून दाखवले की बा की ही संधी तुम्ही कशाची संबंधित व्यक्ती घेतली त्याबद्दल हरकत नाही, पक्ष वाढलाच पाहिजे आणि त्या दृष्टिकोनात तुम्ही मला इकडे संधी द्यावी, कारण मी इकडे काम करून माझ्या पण संपूर्ण अंबड शहरावर प्रेम केलं, परंतु त्यातल्या त्यात ह्या प्रभावावर जास्त प्रेम केलं, त्यामुळे तुमचे स्थानिक भागातले रहिवासी असतील किंवा मतदार असतील किंवा तुमचे मित्रगण असतील किंवा मित्रमंडळ असेल त्यांचा आग्रह असल्या त्यामुळं हे घडू शकतं.
नाही असं म्हणता येत नाही. आपण पक्षवाढीसाठी सर्वांच्या शहरात अनेकांनी प्रवेश केले, आपलं त्यांचं स्वागतच केलं, आपण त्यांना विरोध कधीच कोणाला केला नाही आणि स्वागत केल्यानंतर त्यांना सामावून घेण्याचा प्रयत्न केला. पण ज्या ठिकाणी परिस्थितीनुसार जागा अवेलेबल होत्या आणि सुटेबल होत्या असं असतानाही आमदार साहेबाचं काम होतं ते सगळ्यांना सामावून घेणं, आणि त्यांच्या हातात असताना त्यांनी का नाही केलं हे मला नाही कळलं आज.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला म्हणायचं होतं की ते कुटुंब प्रमुख आहे, कुटुंब प्रमुखांनी आपल्या घरातील याच्यावर बारीक सारीक गोष्टीवर लक्ष द्यायला हवं होतं, तर जर लक्ष दिलं असतं ही घडी विस्कटली नसती असं मत.
नसती वेळ हे शंभर टक्के.
बरं, एक शेवटचा प्रश्न आता, मग यानंतर जी पुढील तुमची दिशा आणि दशा, पुढची पुढे दिशा काय किंवा पुढचं नियोजन काय राहील?
नाही, माझं असं आहे की मी आज बी माझ्यासाठी लढत नाही, मी लोकांसाठी लढतो, शहरासाठी लढतो. माझा दृष्टिकोन हा माझ्या प्रभाग जरी असला तर मी शहर समोर ठेवून लढतो. आज आमदार साहेबाच्या मागच्या काळात मी कॉप मेंबर गेल्यानंतर शहराच्या दृष्टिकोनातून ज्या काही गोष्टी करायला पाहिजे होत्या, मी शहराध्यक्ष होतो या नात्याने पक्षाचा अजेंडा काढीत असताना शहरात काय हवं काय नाही या सगळ्या सूचना मी त्यामध्ये लोकांसमोर मांडल्या आणि आमदार साहेबांनी ते बऱ्यापैकी सोडवण्याचा प्रयत्न केला. कामही चांगलं आम्ही त्या पद्धतीनं म्हणजे लोकाभिमुख कामं करण्याचा प्रयत्न शंभर टक्के केला. आणि आजही माझा तोच उद्देश आहे, मी जिथं राहील त्या दृष्टिकोनातून शहराचा विकास साधण्याचं काम करेन आणि माझ्या प्रभागात माझा स्वार्थ राहीलच. आज माझ्या प्रभागामध्ये मी एकशे तीस कोटीचे काम आणले, माझा नऊ नंबर जुना जो प्रभाग होता आणि योगायोगाने नवा नंबर नवा प्रभागही नऊच आहे माझा. मला जिथं काम करत असताना मी एकशे तीस कोटी रुपये त्यांच्याकडून आणून सरी जे कामं केले ते समोर आहे जनतेच्या.
त्याच विकास कामाच्या जोरावर तुम्ही प्रभाग क्रमांक नऊ मधून परत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाच्या वतीने लढणार का?
मी मी त्या विकास कामाला प्राधान्य देत नाही, मी माझ्या लोकांना प्राधान्य देतो.
अच्छा,
माझं सर्वसामान्य आमचा भाग हा स्लम एरिया आहे. माझ्याकडं बारा बलुते अठरा पगड जातीचे लोक आहे या ठिकाणी, अक्षरशः बावीस जातीचे. म्हणजे याच्यामध्ये मातंग समाज असेल, चांभार समाज, डवार समाज आहे, कैकाडी समाज आहे, बौद्ध असेल, वडरी आहे, भोई आहे, कुंभार आहे आणि आमचा माळी समाज असेल किंवा इतर सगळे मराठा समाज, हे सगळे आम्ही गुन्ह्यागोविंदाने या भागात राहतो.
थोडक्यात अठरा पगड जाते, थोडक्यात अठरा पगड जातीचे समाज.
सगळे अठरा पगड जाती आणि सगळे एकत्र राहतो. जैन समाज सुद्धा इथं मोठ्या प्रमाणात आमच्यातला, म्हणजे आम्ही सगळे एकत्र म्हणून राहत असताना आम्ही त्या ठिकाणी विकास कामं करत असताना शहराच्या दृष्टिकोनातून या भागाला तर प्राधान्य देणार, तर शहरालाही मी सोडणार नाही, कारण शहराने खूप प्रेम दिलेलं आहे आम्हाला.
अच्छा,
आणि मी आजपर्यंत म्हणजे आमचं कुटुंब, वडीलही होते राजकारणामध्ये, अनेक वर्ष ते नगरपालिकेत काम केलं, तर प्रभागातून जरी निवडून गेलो तर शहराचं काम करतो असं म्हणून सनी आम्ही येतो.
बरं, एक मला सांगा, आता माजी मंत्री राजेश टोपे यांनी तुम्ही पक्षप्रवेश करताना काही अटी वगैरे ठेवल्या का किंवा काही पुढील जबाबदारी तसं काही निश्चित झालंय का? त्या संदर्भात काही चर्चा वगैरे?
नाही, त्यांचं बोलणं झालं, कारण त्यांच्यावरही मी म्हणजे आमचा रोष होता, काही त्यांच्याकडून एक घटना मागच्या काळात घडल्या आमच्या कुटुंबाबद्दल आणि त्यामुळं आम्ही ते पक्ष सोडून इकडं आलो होतो. ही तितकंच आहे. अक्षरशः म्हणजे मानसिक धक्का बसल अशा पद्धतीचे त्यांच्याकडूनही कार्य झालं, पण त्यांनी ज्यावेळेस हे घटना झाल्या तर सामावून घेण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी शब्द दिले की आम्ही यानंतर तुमच्यासोबत आहे, तुमच्या परिवारामुळं ज्या काही आम्हाला या राष्ट्रवादी काँग्रेस वाढण्यासाठी किंवा त्यांचं शहरामध्ये वर्चस्व वाढण्यासाठी तुमच्या वडिलांची खूप मदत मिळाली होती, ती त्यांनी मान्य केलं. आणि त्या दृष् त्यानंतरच मी या ठिकाणी प्रवेश केला की त्यांनी सांगितलं की तुझ्या मार्गदर्शनाखाली शहरामध्ये आपण सगळे एकत्र राहू आणि आपण काम करू, हे त्यांचा शब्द होता. आणि त्या दृष्टिकोनातून मग मी आज या ठिकाणी प्रवेश केला.
धन्यवाद, आपण आमच्याशी संवाद साधला. हे होते संदीप दादा खरात. नुकतेच भाजपला रामराम करून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटात आलेले. त्यांनी आपल्याशी हितगुज केलं, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद.